नवीन वर्षात एकतीस डिसेंबरला बाहेर फिरायला गेल्यावर खालील अडचणी येतात. एक, ट्रॅफिकची मोठी समस्या. हिल स्टेशन, समुद्रकिनारे, देवस्थाने येथे भीषण ट्रॅफिक. पार्किंगसाठी एक ते तीन तासापर्यंत वाट पाहावी लागते. काही ठिकाणी वन वे ट्रॅफिक किंवा वाहतूक बंद असते. नंबर दोन, हॉटेल रूम प्रॉब्लेम. हॉटेलचे दर दुप्पट तिप्पट वाढलेले असतात. आधी बुकिंग नसेल तर रूम मिळत नाही. चेक इन चेकआउटला उशीर होतो. नंबर तीन, प्रचंड गर्दी. सेल्फी फोटोसाठी लाईन, फॅमिली, ज्येष्ठ नागरिकांना त्रास. लहान मुलांसोबत फिरणे कठीण. नंबर चार, जेवण व रेस्टॉरंट हॉट अडचणी. हॉटेल ढाब्यामध्ये वेटिंग, क्वालिटी कमी, दर जास्त. काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत जेवण मिळत नाही. नंबर पाच, पोलीस चेकिंग व नियम. मद्यपान करून वाहन चालवल्यास कडक कारवाई होते. रात्री नाकाबंदी, road block, licence, P U C, insurance तपासणी. नंबर सहा, अव्वाच्या सव्वा जास्त खर्च होतो. सर्वत्र टोल, पार्किंग, हॉटेल, जेवण सगळं महाग असतं. अनावश्यक खर्च वाढतो. नंबर सात, हवामान, नैसर्गिक अडचणी. हिल स्टेशनवर थंडी, धुके, समुद्रकिनारी जोरदार वारा, अचानक पाऊस पडू शकतो. नंबर आठ, सेफ्टी प्रॉब्लेम. गर्दीत मोबाईल, पाकीट चोरी होण्याची शक्यता असते. उशिरा फिरणे सुरक्षित नसते. अनोळखी लोकांमुळे त्रास होतो. या सर्वांवर उपाय आहेत. कुठलीही ट्रिप दोन ते तीन दिवस आधी प्लॅन करा किंवा दोन तीन दिवस नंतर ट्रिप प्लॅन करा. शक्यतो सकाळी लवकर निघा. आधीच हॉटेल व तिकीट आधीच बुक करा. शक्य असल्यास जवळची ठिकाणे निवडा. सोबतचा घरचा अन्न, खाऊ, पाणी ठेवा. आपली यात्रा सुखमय होवो.